शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट आपण लाईव्ह व्हिडिओ परत बनवत आहोत. आज सोलापूर कांदा मार्केटमधली जी आवक आहे ती सगळे मिळून दोनशे गाड्यांची आवक आहे. आवक हे पन्नास ते साठ गाड्यांनी आवक आज सोमवार आपल्याला वाढलेला दिसून आलेला आहे. आज आहे पाच तारीख, पाच तारीख वार आहे सोमवार. आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो आवक आहे तो आपल्याला पन्नास ते साठ गाड्यांनी आवक वाढ दिसून आलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा दिसतोय मला एकदा कमेंट करा. बघूया, इथला हा साडेआठशे रुपये भाव चालू आहे.
आठ सौ पंच्याहत्तर रुपये, आठ सौ पंच्याहत्तर रुपये,
आठशे पंच्याहत्तर पावणे नऊशे रुपये असा बाजारभाव चालू आहे.
आठ सौ पंच्याहत्तर रुपये,
तर पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये आपण वेगवेगळ्या आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघणार आहोत. मला शनिवारचा बाजारभाव काय होता कोणाला माहिती आहे का सांगा. दररोज तुम्ही व्हिडिओ बघत असता, शनिवारचा बाजारभाव कसा होता ते मला सांगा. आठशे पंच्याहत्तर रुपये असा हा बाजारभाव जात आहे. आता दोनशे गाड्यांची आवक आहे. महेश यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? महेश, आज दोनशे गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. आठशे नऊशे असा बाजारभाव दिसत आहे आपल्याला. पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये कळून जाईल की आजची बाजारभावाची परिस्थिती काय आहे. काय झालं?
लाईव्ह आली आलीच नाही तिथं. जास्त जास्त लाईव्ह लोक तुमच्याकडे कमी झालं.
कोण आलं नाही?
कसं काय?
<laughs> अहो उशीर झाला आपल्याला.
उशीरा काय समोर दहा वाजले.
नाही बरोबर आहे, तो तुमचा हेच टायमिंग आहे.
मग
मग काय काय बंद पडलं का?
आठ सौ पंच्याहत्तर रुपये, आठ सौ पंच्याहत्तर रुपये, नऊशे रुपये, सव्वा नऊ, सव्वा नऊ, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस रुपये. साधी काढते
नऊशे नऊशे पंचवीस.
छे सात आठ आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये,
बघा मोठा कांदा काय रेट जातो.
बघूया पुढचा मोठा कांदा आहे कसा जातो बघूया.
आठ सव्वा आठ, साडेआठ, आठ साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये,
दीपक हाय दीपक. गणेश बघू थोडा वेळ थांबा.
साडेआठशे रुपये, साडेआठशे.
धनराज राम राम. साडेआठशे रुपये भाव चालू आहे.
साडेआठ सौ रुपये, साडेआठ सौ रुपये.
ठीक आहे, साडेआठशे रुपयापर्यंत तो बाजारभाव जातोय. आपल्याला पुढं खालीपायांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, अजून तिकडचा लिलाव झालेला नाही आहे. साडेआठशे रुपये लिलाव चालू आहे, नऊशे रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पूर्ण तो लिलाव झालेला नाही आहे. मी जरा पुढं आलेलो आहे, बघूया इकडच्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव कसा जातोय. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का, क्लिअरिटी दिसते का सांगा, माझा आवाज येतोय का सांगा.
नऊ सौ रुपये, नऊ सौ रुपये, नऊ सौ रुपये, नऊ सौ रुपये,
बघू शकता काही खराब कांदे आहेत आणि गरवा कांदा दिसतोय. नऊशे रुपये प्रति क्विंटल जातोय सध्याला,
आठ सौ रुपये, साडेआठ सौ रुपये, साडेआठ सौ रुपये,
सॉरी साडेआठशे रुपये. खराब कांदे आहेत त्याच्यामध्ये, म्हणून तो पन्नास रुपयांनी कांदा परत कमी केलेला आहे.
साडेनऊ,
व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा.
आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ रुपये,
धनराजगिरी यांचा कमेंट आहे, आजचे बाजारभाव काय आहे? धनराजगिरी आतापर्यंत नऊशे हजार आणि साडे नऊशे पर्यंत बाजारभाव बघण्यात आलेला आहे. व्हिडिओ लिलावाला सुरुवात होऊन दहा मिनिटं झालेली आहे, दहा ते पंधरा मिनिटं. गरवा कांदा आहे आणि तीन नंबरचा कांदा आहे, पाचशे भाव चालू आहे. आवाज येतोय का सांगा आणि या व्यापाऱ्यांचं नाव सांगा काय आहे.
आठशे रुपये, आठशे रुपये यानी दो, सव्वा सौ, डेढ़ सौ, दो सौ,
धनराजगिरी कमेंट कदम नाही आहे, जरा बघा व्यवस्थित बघा, कदमांना नाही आहेत.
साढ़े तीन, चार सौ, चार सौ रुपये यानी कि
सतरा जणांनी लाईक केलेलं आहे. लाईक करा म्हणून सांगितलं नाही म्हणून तुम्ही लाईक केलेलं नाही आहे. लाईक करून घ्या, सगळ्यांना विनंती आहे. सातशे रुपये बाजारभाव चालू आहे बघा तुम्ही. उन्हाळी कांदा आहे का लाल कांदा आहे, जरा बघूया, पुढे जाऊन बघूया. आवाज येतोय का लिलावाचा सांगा.
आठ सौ, आठशे रुपये यानी कि
मनोज नमस्कार.
साडेआठ, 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 नऊ सौ, नऊ सौ, सव्वा नऊ,
सव्वा नऊशे रुपये भाव चालू आहे.
सात सौ, सव्वा सात, आठशे रुपये एल बी मारो. हा, नऊ सौ, सव्वा नऊ, साडे नऊ, साडे नऊ, पौने दस, पौने दस, पौने एक हजार एक हजार एक हजार रुपये लागतो. एक हजार एक हजार रुपये.
तर बघू शकता तुम्ही एक हजार रुपयेपर्यंत कांदा जातोय. ओके, तर एक हजार रुपयेपर्यंत असा फायनल कांदा गेलेला आहे. म्हणजे आज सोमवारी जी आवक आहे दोनशे गाड्यांची आवक आहे आणि आज सोलापूर कांदा मार्केट मार्केटमधला जो बाजारभाव आहे तो एक पन्नास शंभर दीडशे रुपयांनी खाली घसरलेला आहे असं वाटतोय.
नऊ सौ नऊ सौ रुपये ए नऊ सौ रुपये नऊशे नऊ सौ रुपये ए डब्ल्यू ए नऊ सौ रुपये नऊ सौ रुपये नऊ सौ नऊ सौ रुपये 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 नऊ सौ रुपये.
दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत, काही पत्ती निघत आहेत कांद्याच्या. नऊशे रुपये बाजारभाव चालू आहे.
साहेब तो है नऊ सौ नऊ सौ रुपये नऊ सौ रुपये.
बाळासाहेब पडवळ का म्हणतात बघू. बाळासाहेब पडवळ यांचा कमेंट आहे, ते शिर्डीवरून व्हिडिओ बघतात, शिर्डीवरून व्हिडिओ बघतात आणि दररोज व्हिडिओ बघतात. धन्यवाद बाळासाहेब मनापासून. आणि शक्य असेल तर शक्य असेल तर व्हिडिओचं लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा जे शेतकरी आहेत त्यांना, म्हणजे सोलापूर मार्केटमधला काय बाजारभाव जातोय हे तुम्हाला दररोज समजून जाईल.
नऊ सौ बोला बोला हाँ हाँ दिखाओ दिखाओ. नऊ सौ रुपये.
समरसिंग राजा साहेब यांचा कमेंट आहे, आजचा हायेस्ट बाजारभाव हे बाराशे रुपयेपर्यंत असेल असा त्यांचा अंदाज आहे. सव्वा नऊशे रुपये बाजारभाव चालू आहे बघा.
ए सव्वा नऊ कोणा मला मुंबई ಇಪ್ಪತ್ತೈದು. ಡಿಮಾಂಡ್ ಇಲ್ಲ, ಅಂಗಡಿ ಡಿಮಾಂಡ್ ಅದ. पौने बाराशे, पौने बाराशे रुपये, पौने बाराशे रुपये मारे.
ओके, इकडच्या लिलावामध्ये पावणे बाराशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे पलीकडचा. बघूया पुढचा लिलाव चालू झालेला आहे. पावणे बाराशे रुपयेपर्यंत आपल्याला बघण्यात आलेला आहे.
साडेआठ, पौने नऊ, नऊ सौ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ सौ रुपये, साडे नऊ जाने. साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ.
तर आपल्याला एक नंबर बाजारभाव आणि मोठा कांदा बाजारभाव कसा जातोय तो जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला दोन नंबर आणि तीन नंबर गोलटा गोलटी बाजारभाव कसा जातोय तो आपल्याला बरोबर लक्षात येईल. म्हणून आपण महत्त्वाचं म्हणजे जो मोठा कांदा आहे तो कांदा बघण्याचा प्रयत्न करत असतो. आता इथून जी तिसरी वक्कल आहे, तिसरी आणि चौथी जी वक्कल आहे, इथं सुपर मोठा कांदा, सुपर गोळा कांदा आहे. बघूया एवढा कांदा कसा जातोय. तर इथं लिलाव चालू आहे. हा कांदा आता इकडे येणार आहे. इथला हा कांदा कशा पद्धतीने जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. मोठा कांदा आहे, गोळा कांदा आहे, सुपर गोळा. पुढच्या दोन तीन वक्कलमध्ये हा कांदा आता लिलाव होणारच आहे. बघूया कसं जातो.
सातशे रुपये सातशे साडे सौ डेढ़ सौ दो सौ दो सौ दो सौ सवा दो डेढ़ सौ पौने तीन तीन सौ
रवी मुळे यांचा कमेंट आहे, आज काय भाव आहे? रवी मुळे हजार रुपये अकराशे रुपये असा बाजारभाव आहे. बघूया आता पुढचा तो लिलाव झाल्याच्या नंतर ना मोठा कांदा आहे, सुपर मोठा कांदा. बघूया हा कसा जातोय. साडेआठशे रुपये सरासरी कांदा जातोय.
सव्वा नऊ साडे नऊ पौने दस एक हजार
भास्कर येवळे, तुमचं मनापासून धन्यवाद. दोन व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही व्हिडिओ शेअर करत असता आपला. अशोक रामराम,
अकराशे दहा रुपये अकराशे दहा रुपये
सिद्धेश्वर गुड मॉर्निंग. बघूया आता हा कांदा बघूया.
बाराशे रुपये बाराशे
सुरुवातीला बाराशे रुपये भाव चालू झालेला आहे. मोठा कांदा आहे. लिलाव बघा, बाराशे सुरुवातीला चालू आहे, म्हणजे साडेबाराशे तेराशे रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे.
बारह सौ रुपये बारह सौ बारह रुपये बारह सौ बारह सौ बारह सौ रुपये
रामजी पवार दोन मिनिटं थांबा आणि सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. एवढा लिलाव बघूया केवढं कुठंपर्यंत जातोय.
बारह सौ रुपये बारह सौ रुपये बोले बारह रुपये बारह सौ बारह सौ रुपये बारह रुपये बारह रुपये
ओके, तर सुपर गोळा मोठा कांदा आहे तर शेवटी बाराशे रुपयेपर्यंत जातोय.
खाली दो सौ तीन सौ
तर शेवटी तो कांदा बाराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, याच्यामधून बघा. शंभर लाईक पर्यंत घेऊन चला. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. आपण तीनशे लोक जवळपास ऑनलाईन व्हिडिओ बघत आहोत. कुठं आहे? चालू आहे का लिलाव? हा.
तर इकडं एकोणसत्तर पिशवीचं वकल आहे आणि एकोणनव्वद पिशवीचं वकल आहे. मोठे कांदे आहेत. इथला बाजारभाव बघूया कसा जातोय. कांदे काही अ, पिवळे पडत आहेत, पत्ती निघत आहे. हा कांदा कसा जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे पुढच्या पाच मिनिटामध्ये. कांदे दबले जात आहेत, म्हणजे बिलबिल कांदे होत आहेत. चिकू कसं पिकतोय तसं कांदा मला जरा वाटत आहे, असं मध्ये दबतोय, खराब होत आहेत कांदे. मला वाटतं व्हिडिओ व्यवस्थित दिसतं का नाही बघा. आज सोलापूर मार्केटमध्ये दोनशे गाड्यांची आवक आहे आणि बाराशे रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव. मगाशी एक कमेंट आला होता, तसंच बाराशे रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव मला दिसलेला आहे. हनुमंत यांचा कमेंट आहे, आता दाखवलेला कांदा पावसाळी आहे का उन्हाळी आहे? पावसाळ्यातला कांदा अजून लावलाच नाही ना, अजून त्याला चार महिने लागते, तीन महिने लागते, तेव्हा ते काढणीला येणार. मला कमेंट करा, तुम्ही सांगा. कुमार यांचा कमेंट आहे, बाजारभाव वाढेल का? कुमार, कसं आहे, मे महिन्यामध्ये शक्यता आहे असं आपण इकडच्या तिकडच्या न्यूजपेपरमध्ये किंवा सरकारचे जे अपडेट असतात त्यानुसार आपण सांगितलं होतं, थोडेफार फरक पडतील. पण मी काय म्हणतोय, कोणावर काय भरोसा नाही आहे. काय बाजारभाव वाढणार आहे? वीस टक्के निर्यात शुल्क जेव्हा रद्द झालं होतं तेव्हापासून आपण सर्व याच आशेवर आहेत की अडीच हजार, तीन हजार, साडेतीन हजारपर्यंत बाजारभाव जाईल का असा आपला अंदाज होता. तर वीस टक्के निर्यात शुल्क रद्द होऊन सुद्धा तेवढा काय फरक पडलेला नाही आहे. आणि जेव्हा नाफेड कांदा खरेदी करेल आणि तेव्हा पण बाजारभाव वाढतील असं आपण ठामपणे सांगू शकत नाही आहे. तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आता या लाईनमध्ये इकडे मोठे कांदे आहेत, मी दाखवलेला कांदा आहे. एकोणनव्वद पिशवीचं वक्कल आहे आणि एकोणसत्तर पिशवीचं वक्कल आहे. इथून तिथपर्यंत कोपऱ्यापर्यंत दोन वक्कल आहेत. एवढ्यातच काय बाजारभाव जातोय तो आपल्याला बघायचा आहे. मोठे कांदे आहेत. बाळासाहेब मुळे रामराम. कवडे प्रताप, एक नंबर गाळामध्ये आहात का तुम्ही? कांदे आणलेत असं कमेंट आलेलं आहे.
हनुमंत कुठे गेले आहेत का? उत्तर द्या हनुमंत लवकर. राजेश यांचा कमेंट आहे, चार पाच दिवसामध्ये नाफेड कांदा खरेदी करेल आणि मी पण सांगितलेलं आहे दहा ते पंधरा तारीख पर्यंत नाफेड कांदा खरेदी करणार याची तारीख जाहीर होईल, तेव्हा आपल्याला कळेल की कधीपासून नाफेड कांदा खरेदी करायला सुरुवात करणार आहे. दहा किंवा पंधरा तारीखच्या आतपर्यंत आपल्याला समजेलच नाफेड कांदा खरेदी कधी खरेदी करणार आहे. सहाशे रुपये असा फकडी मिक्स कांदा गेलेला आहे. गोल्टी कांदा आहे, त्याच्या पुढं तीनशे रुपये जातोय. तीनशे रुपये गोल्टा गोल्टी कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढे जरा मध्यम कांदा आहे, पाचशे रुपये सहाशे रुपये गेलेला आहे. आणि त्याच्या पुढं त्याच्यापेक्षा जरा मोठा कांदा आहे, सातशे रुपये गेलेला आहे, जातोय सातशे रुपये. तर उन्हामुळं आणि खराब वातावरणामुळं आपले जे कांद्याचे पत्ते आता आता इथले मोठे कांदे आहेत, बघूया काय बाजारभाव जातो. आपण मगाशी दाखवलं होतं त्या पद्धतीनं.
खरी पकडताना की खरी पकडताना
हो एवढं दाखवतो.
हा हे बघा तुम्ही, लाल कांदा जात लावले.
साडे नऊशे रुपये असा बाजारभाव जातोय, ते बघू शकता तुम्ही. व्यापारी खराब कांदे काढून दाखवत आहेत. कांदे खराब आहेत, पत्ती निघालेले आहेत, नास नासत आहेत कांदे.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
एक हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत कांदा गेलेला आहे. आणि आपल्याला पुढचा लिलाव बघायचा आहे. खलिफा यांचा लिलाव सुरू झालेला आहे. पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपल्याला कळून जाईल की हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत आहे, कसा आहे. दोनशे गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. विलास, दोनशे गाड्यांची आवक आहे.
छह सौ पचास,
ते बघू शकता तुम्ही, खराब कांदे, नासके कांदे काढत आहेत.
सात सौ रुपये, सात सौ रुपये,
आता व्हिडिओ झूम केल्यावर तुम्हाला कांदा व्यवस्थित दिसलेला आहे का, कमेंट करा.
सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये,
ऐंशी लाईक केलेले आहेत, वीस लाईक पर्यंत घेऊन चला लवकर, सर्वांना विनंती आहे.
कल मुंडा मंडी का उसका।
ओके, आत्ता जो नासका कांदा निघाला होता तो आठशे रुपयेपर्यंत प्रति क्विंटल गेलेला आहे. आता खलिफा यांचा पुढचा लिलाव बघूया कशा पद्धतीने जातोय. खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण आता आलेलो आहोत. इकडचा बाजारभाव काय आहे ते आपल्याला कळेल. नऊशे रुपये गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा कांदा. ओके, जर इथं जे व- वक्कल आहेत, एक दोन वक्कल इथे मोठे कांदे आहेत, इथला बाजारभाव बघूया कसा जातोय. धनराजगिरी साध्या साध्या किंवा माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट करा, तिकडे मोबाईल नंबर तुमचा द्या. लाईव्हमध्ये आहे मी, मोबाईल नंबर देऊ शकत नाही आणि भरपूर कॉल आल्यावर आहे ना इंटरनेट डिस्कनेक्ट होतो. साडेबाराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये आहोत आपण. साडेबाराशे रुपये. त्याच्या पुढचा लिलाव बघूया.
और दो चार फाड़ो रे बेटा. लाओ, पीछे लाओ, नीचे लाओ, पीछे लाओ, नीचे लाओ.
खलिफा यांच्या लिलावामध्ये बाराशे रुपयेपर्यंत बघितलं होतं आपण.
पचास रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास जाते, बारह सौ पचास रुपये लिखे.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, डबलपत्ती कांदा आहे, बाराशे पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे आणि ह्याच्या बाजूचा जो वक्कल आहे तो बाराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आजचा हायेस्ट बाजारभाव आपण साडेबाराशे रुपयेपर्यंत बघितलेला आहे आणि एक नंबर बाजारभाव सांगायचं म्हणजे बाराशे, अकराशे, साडे अकराशे, बाराशे आणि साडेबाराशे, म्हणजे साडे अकराशे रुपये पासून साडेबाराशे रुपयेपर्यंत एक नंबर बाजारभाव आज आपल्याला दिसून येतोय. आजची जी आवक आहे सोलापूर मार्केटमधली ती दोनशे गाड्यांची आवक आहे. हा बघू शकता तुम्ही कांदा बाराशे रुपयेपर्यंत खलिफा यांच्या लिलावामध्ये गेलेला आहे आत्ता. बोला.
शेटफळ, शेटफळ, शेटफळ.
हा बोला, गाव कुठलं? शेटफळ.
हां, साडेबाराशे.
कसा भाव गेलाय? साडेबाराशे.
हां, खलीफ भाई.
व्यापाऱ्यांचं नाव काय होतं? खलिफा.
हां, एम एम खलीफा.
हा हा किती पोते आणलेले? पंच्याण्णव आहेत का?
हां, एकशे हां पंच्याण्णव मोठा आहे, सोळा गुंठे.
हा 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 दोन नंबर भाव कसा गेलाय?
सातशे रुपये गेला.
तीन नंबर आहे का?
नाही.
एक नंबर, दोन नंबर.
हां, दोन.
ओके.
तर आता आपण इथं बोललेलं आहे, शेतकऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे. सातशे रुपये दोन नंबर माल गेलेला आहे त्यांचा आणि एक नंबर बाजारभाव साडेबाराशे रुपयेपर्यंत त्यांच्या बाजारला भाव भेटलेला आहे. तर इकडं अलीकडं कदम यांचा लिलाव चालू आहे. एकोणनव्वद लोक लाईक केलेले आहेत, लाईक करून घ्या लवकर.
साढ़े ग्यारह सौ रुपये राजेश करे. सात सौ आठ सौ नौ सौ हजार रुपये हजार रुपये
शरद गुड मॉर्निंग.
बोला दो सौ रुपये तीन सौ चार सौ रुपये. ए राजेश, ओ राजेश, ए ए लतू, ए तू ए चालतं का नाही?
सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या आणि कमेंट भरपूर क नाही केलं चालेल, कारण उन्हामध्ये आपण आलेलो आहे. उन्हामध्ये कमेंट वाचता येत नाही. आवाज व्यवस्थित येतोय का सांगा, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. कसा गेलाय हो? होय, कसा गेलाय?
चौदाशे.
ओके, तर खलिफा यांच्या लिलावामध्ये चौदाशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. इथं काही शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आता विचारलेलं आहे मी. चौदाशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. दाखवा बरं जरा, कसा गेलाय?
चौदाशे.
कोणाचा कांदा?
कुठला काय? खंडाळे खंडाळे.
ओके ओके, तर खंडाळी कांदा आहे, एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. आता खलिफा यांच्या लिलावामधला आपण लिलाव बघितलेला आहे. बाजारभाव चौदाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया हिटला बाजारभाव बघूया.
ए शाहरुख, अठरा छोड़ा तो. ए शाहरुख, अठरा छोड़ा. एक सौ अठरा है, अठरा.
निलेश, दोनशे गाड्यांची आवक आहे. चौदाशे रुपयेपर्यंत एक दोन वक्कल दिसलेले आहेत आणि एक नंबर बाजारभाव बाराशे, साडेबाराशे, तेराशे रुपयेपर्यंत आहे. खंडाळी कांदा आता चौदाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे खलिफा यांच्या लिलावामध्ये. समर सिंग, हा हा सांगितलं खंडाळी. बघूया पुढचा लिलाव. खंडाळी आहे, खंडाळी कांदा आहे, कसा जातोय बघूया भाव.
ग्यारह सौ पच्चीस रुपये पचास
अकराशे पासून सुरुवात झालेली आहे.
ग्यारह बारह सौ रुपये बारह सौ पच्चीस रुपये बारह सौ पच्चीस रुपए देखो सर जी।
तर सव्वा बाराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे, खंडाळी कांदा, आणि मागाशी चौदाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेला आहे. सांगायचं झालं तर आजचा जो मार्केट बाजारभाव आहे तो अकराशे, बाराशे, तेराशे रुपयेपर्यंत आहे आणि उगं क्वचित एक किंवा दोन वक्कल हे साडेतेराशे, चौदाशे रुपयेपर्यंत गेलेले आहेत.
अरे बारह सौ रुपये, बारह सौ पच्चीस रुपये, पचास रुपये, पचहत्तर रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये, तेरह सौ, तेरह सौ रुपये देखो यार भी। बोले
एक हजार तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपले पंचवीस मिनटं जवळपास लाईव्ह व्हिडिओ होत आहे. आता आपण व्हिडिओ ठेवणार आहे. तर आजचा जो बाजारभाव अ, आपण बघितलेला आहे बाराशे रुपये, तेराशे रुपये गेलेले आहेत आणि एक नंबर बाजारभाव हा बाराशेच्या पुढेच आहे, पण एक किंवा दोन तीन वक्कल असे दोन तीन वक्कल मोजून चौदाशे रुपयेपर्यंत, साडेतेराशे रुपयेपर्यंत आपल्याला दिसलेला आहे. बाजारभाव आहे तो आहे, स्थिर आहे. आज पन्नास गाडी जास्त आवक होती, दोनशे गाड्यांची आवक होती. तर परत आपण उद्या लाईव्हमध्ये भेटू, तोपर्यंत जय जवान जय किसान. बरं, एकशे दहा लोकांनी लाईक केलेलं आहे. बघूया जाता जाता ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. आता व्हिडिओ आपण थांबवणार आहे. अ, रावसाहेब धन्यवाद. सांगायचं झालं तर आज जो मार्केट आहे तो खंडाळी कांदा जो आहे त्याला बाजारभाव आपल्याला व्यवस्थित दिसलेला आहे.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये जाते, ग्यारह सौ, ग्यारह सौ देखो इसमें काय बच्चू देंगे। ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये।